सर्वप्रथम सगळ्यांना जय ज्योती, जय क्रांती, जय सावता. मी सौ विशाखा अजय येवतकर, यवतमाळ, सरव्यवस्थापक, सावित्री शक्तीपीठ महाराष्ट्र. आज आपणासमोर एका नवीन विषयासह प्रस्तुत झालेली आहे. सर्वप्रथम संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय दशरथ कुळधरण अण्णासाहेब यांना माझा जय ज्योती, जय सावित्री, तसेच तमाम सावित्रीच्या लेकींना देखील माझा सस्नेह नमस्कार. आज अशाच एका आगळ्या वेगळ्या विषयासह आपणासमोर प्रस्तुत झालेली आहे. आम्ही कायमच सावित्रीच्या लेकी सावित्री शक्तीपीठमार्फत नवनवीन विषयासमोर नवनवीन विषय घेऊन आपल्यासमोर प्रस्तुत होत असतो. आज असाच एक नवीन विषय. <clears throat> आपण नेहमीच बघतो, समाजात वावरत असताना अनेक कार्यकर्ते, अनेक समाजबांधव पोटतिडकीने अगदी प्रामाणिकपणे आपले कार्य पार पाडित असतात, पण त्याच्या मोबदल्यात त्यांना हवा तसा मोबदला मिळत नाही. कारण आपणास माहीत आहे, कुठलेही चांगलं काम करणाऱ्याला सर्वप्रथम नेहमी अडथळ्यांना सामोरं जावं लागतं. आणि याच अनुषंगाने आज एक मनातली इच्छा आपणासमोर मांडते आहे. या सर्व तमाम समाज बांधवांच्या वतीने, जे अगदी प्रामाणिकपणे कार्य करतात त्यांच्या वतीने आज आपणासमोर काही गोष्टी बोलू इच्छिते आहे. चला तर मग, <clears throat> समाजसेवेसाठी अतिशय महत्त्वाच्या काही गोष्टी किंवा काही गुण आपणासमोर आज प्रस्तुत करते आहे. समाजासाठी समाजकार्य करत असताना लढा, लढू शकत नसाल तर लिहा, लिहू शकत नसाल तर किमान बोला, बोलू शकत नसाल तर साथ द्या, साथ देऊ शकत नसाल तर आपण जे लिहितायत, बोलतायत, लढतायत त्यांची किमान मदत करा. आणि तेही करू शकत नसाल तर आपण त्यांचे मनोबल कृपया खच्ची करू नका, कारण ते तुमच्या हिश्श्याची लढाई लढतायत. तेव्हा कायम लक्षात ठेवा, त्यांना साथ द्या, त्यांची मदत करा, त्यांचे मनोबल खच्ची करू नका. जय हिंद, जय भारत, जय संविधान, जय ज्योती, जय सावित्री. धन्यवाद.